नमस्कार, मी सपना, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण ढोबळी मिरची बघणार आहे, मसाला ढोबळी मिरची. ढोबळी मिरची म्हणलं की सगळ्यांची तोंड कशी वाकडी होतात, काही काहींनाच आवडती, सगळ्यांना आवडत नाही ढोबळी मिरची. मला खूप आवडती, तर मी अशा पद्धतीने करते ढोबळी मिरची. त्यात सगळा मसाला वाटून घ्यायचा, वांगं जसं करतो तसं आपण सगळं वाटण वाटून घ्यायचं. त्याच्यात कोथिंबीर, आलं, लसूण, खोबरं, तीळ हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे आणि तेल तापून त्याच्यात जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे. आणि मग ते ढोबळी मिरची चिरून घेऊन त्याच्यात तो वाटण केलेला आहे ना, ते वाटण भरून घ्यायचं आणि आधी तेलात थोडीशी फ्राय करून घ्यायची व्यवस्थित पद्धतीने. वाटण भरून घ्यायचं व्यवस्थित. वांगं कसं करतो आपण, वांगं तर सगळे आवडीने खातात, पण ढोबळी म्हणली ना की सगळ्यांचं तोंड वाकडं होतं, नको आवडत नाही मला ढोबळी मिरची. तर मग आता अशा पद्धतीने केली तुम्ही तर ना सगळी खातील छान प्रकारे. तर मग ते सगळं वाटण भरून घ्यायचं त्याच्यात आणि ते तेलात व्यवस्थित परतून घ्यायचं. परतल्यावर त्याच्यात थोडंसं पाणी ओतायचं शिजण्यासाठी आणि मग मस्त मसाला ढोबळी मिरची तयार होते. तर बघा, मी ती सगळ्या ढोबळी मिरचीत मसाला भरून घेतलेला आहे, वाटण केलेलं, आणि आधी मसाला तेलात परतून घेतलेला आहे. मसाला आणि धने पावडर घेतली होती मी, आणि हा घरीच आमच्या घरी मसाला तयार केलेला आहे. आणि थोडंसं पाणी ओतले मी, पाणी ओतून मग ते झाकून ठेवायची. मग अशा पद्धतीने त्याचं तेल सुटतं साईडनी, अशा प्रकारे तयार झाली बघा मसाला ढोबळी ढोबळी मिरची बघा किती छान पद्धतीने झाली तयार. धन्यवाद.